घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज इस्लामपूरमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम विकास कामांचा शुभारंभ. शासन आपल्या दारी कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व इतर मंत्री शुक्रवार दिनांक आठ रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास इस्लामपूर दौऱ्यावर येत आहेत. यावेळी त्यांच्या हस्ते शहरातील विविध विकास कामांचा प्रारंभ होणार आहे. येथील इस्लामपूर हायस्कूलच्या मैदानावर दुपारी चार वाजता होणाऱ्या कार्यक्रमात सांगली जिल्ह्यातील शासकीय योजनांचा लाभ घेतलेल्या लोकांचा सन्मान करण्यात येणार आहे. शासनाच्या विविध योजनांचे कक्ष या ठिकाणी उभारण्यात येणार आहेत. तसेच शहरासाठी दिलेल्या विकास निधीतून होणाऱ्या भाजी मार्केट व पालिका इमारतीच्या कामांचा प्रारंभ मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रमस्थळी भव्य शामियाना उभारला आहे.